मुंडे साहेबांसाठी जेव्हा प्रचार करत होते तेव्हा माझ्या मुंडे साहेबांच्या प्रचारामध्ये गाडीला जायला सुद्धा रस्ता नव्हता. आम्हाला कळायचंच नाही की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, अशी परिस्थिती होती. आता अशी परिस्थिती आहे का? मोठे मोठे रस्ते झालेत की नाही? मोठे लहान सगळे रस्ते झालेत की नाही? गाडी देते तुम्हाला आता. हो, कळलं कळलं मावशी, कळलं. तुमचे एवढे चांगले रस्ते असून एसटी कोणी देत नाही. बघा ना, ते लिहून घ्या. ते एसटीच्या माणसाला फोन करा, डेपो मॅनेजरला, कशी देत नाही गाडी, कुठं जाऊ आमच्या माऊलीनी? नगरला जायला पाहिजे. बर, ती पण देऊ. बघा बरं किती हुशार आहे. आपला आपला आल्या, आपला आपला विषय मांडला. मी तुमची नगरची गाडी करून देते. हा बरं देते, बसा. नवले पाटलांनी तुम्हाला जे पाणी दिले ती योजना कोणी पाठवली आहे? मोदीजींनी पाठवली आहे. मोदीजींनी. मी पाठवली असली तरी केली नवले पाटलांनी. मोदींनी चांगलं काम पाठवलं, पण नवले पाटलांनी चांगलं केलं की नाही? काही चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी नेहमीच मी उभी राहणार आहे, राहत आहे. मी आपल्या सगळ्यांना हेच मागायला आले. ऊन खूप आहे, फार मी भाषण करणार नाही. जाती पातीच्या भिंती जुगारून, धर्माचं राजकारण जुगारून, गरीब माणसांना जातीवादाच्या धर्मवादाच्या भोवऱ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यापलीकडे समोरच्या पक्षांकडे काही उरलेलं नाही. एका माणसाने या देशामध्ये इतिहास घडवला होता, तो माणूस नसून एक दिव्य आत्मा होती, आपले छत्रपती शिवाजी महाराज. 16व्या वर्षी त्यांनी स्वराज्याची स्थापना करण्याचा चंग बांधला होता. त्याच्या आधी 5500 वर्ष रामाने राज्य केलं. एक पत्नी एक वचनी एक बाणी अशा रामाने राज्य केलं. तसंच राज्य छत्रपती शिवरायांनी केलं आणि तसंच राज्य आता आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली अनुभवायला मिळत आहे. मला माहिती थोडे काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. सोयाबीन हा अडचणीचा विषय, कुणाला कापसाचा, कुणाला कांद्याचा. या प्रश्नांना त्यांच्या सोबत जाऊन चांगल्या पद्धतीने हाताळून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव असेल तेव्हा शेतकऱ्याचं पीक मार्केटमध्ये आलं पाहिजे. व्यापाऱ्याकडे गेल्यावर शेतकऱ्याच्या पिकाचा भाव वाढला नाही पाहिजे. ह्याच्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना योग्य पद्धतीने निर्णय घ्यायला लावण्याचा मी तुम्हाला वचन देते. ते निर्णय योग्य घेतच आहेत. ते गरिबांना घरकुल देत आहेत. ते नळ योजना हर घर जल म्हणून नळ योजना देत आहेत. ते प्रत्येक गावामध्ये तुम्हाला जे काही शौचालय बांधले, तुम्ही एकदम.